सर्वसाधारणपणे दिवाळीच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील ला असं वाटतंय वाटतं एवढ्यासाठीच बोललो कारण जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत काही खात्री नाही कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या आता काही ठिकाणी तर चार वर्ष झाली आहेत तीन वर्ष झाली नाही आहेत दोन वर्ष झाली आहेत पण पड़ सर साधारणपणे आत्ताच्या लोकसभेनंतर ह्या विधानसभेच्या निवडणुका लागतील दिवाळीनंतर असं वाटते आणि त्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं एकूणच उमेदवार आणि या सर्व गोष्टींची चाचपणी करण्यासाठीचा माझा हा दौरा आहे ज्याचा पहिला टप्पा मराठवाडा झाला पूर्ण आता विदर्भाचा हा टप्पा माझा पूर्ण होईल उद्या पूर्ण होईल तो आणि त्याप्रमाणे मी काही ठिकाणी मी उमेदवार देखील जाहीर जाहीर केले आणि अजून काही जसे जसे पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये एक एक वेगवेगळ्या ठिकाणचे उमेदवार मी जाहीर करत जाईल त्याच्यामुळे आता नाव यू शूट खर सांगायचं म्हणजे मी अशा प्रकारची महाराष्ट्राची परिस्थिती आजपर्यंत कधी पाहिली नव्हती माझ्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मी सांगितलं होतं की जशा अशा निवडणुका जवळ येतील तशा तशा युती असो आघाडी असो काही असो आम्ही त्यात येत नाही पण त्यांच्याकडे इतक्या हाणामाऱ्या सुरू होतील तिकीट वाटपावरनं कि ते सगळे पक्ष बेजार होतील त्याची एक झलक मला वाटतं आपण लोकसभेच्या वेळेला थोडीशी पाहिली सगळ्यांनी पण प्रत्येकालाच निवडणुकीला उभं राहायचंय असं एकूण चित्र त्यांच्याकडे दिसतंय आणि आमच्यासाठी म्हणाल तर वातावरण खूप पोषक आहे गेल्या पाच वर्षामध्ये साधारणपणे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा राजकीय खेळ झाला त्या जा सगळ्या गोष्टीला लोक कंटाळलेले आहेत मी तुम्हाला थोडस थोडस अजून विस्तृत पद्धतीने मी तुम्हाला सांगतो म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्या या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मला असं इथे पत्रकार फार कमी दिसतात मला या साईडला आणि आहेत पण मेन स्ट्रीम काय असतं हे फ्री सर आहेत लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला डोळ्यावरती फ्लॅश इथे मार फोटो इथे काढ तर ज्या प्रकारचं मतदान झालं आणि आघाडीला काय ते उद्धव ठाकरे शरद पवार आणि या सगळ्या काँग्रेसला ज्या प्रकारचं मतदान झालं ते मतदान आपण नीट समजून घेतलं पाहिजे आणि तुम्ही समजून घेतलेलं असणारच अर्थात पण मी परत विधानसभेकडे येण्यासाठी आपल्याला थोडंसं सांगतो त्यावेळेला या देशातल्या संपूर्णपणे एक गठ्ठा मुस्लिम समाजाने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात खास करून मोदी आणि शहा यांच्या विरोधात मतदान केलं तसंच भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी अबकी बार काय चारशो पार याच्यावरनं संविधान बदलणार असे त्यांच्याच लोकांनी स्टेटमेंट केल्यानंतर त्या प्रकारचं वातावरण तयार झालं त्याच्यामुळे या देशातल्या जवळपास एक गठ्ठा दलित समाजाने बांधवांनी बघितले त्यांनी सगळ्यांनी मोदी आणि शहाच्या विरोधात मतदान केलं ते अँटी मोदी अँटी शहा वोटिंग होतं ते काही उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या प्रेमाखात्र झालेलं मतदान नव्हतं त्याच्यामुळे ती जी वाफ होती ती वाफ लोकसभेला निघाली आता विधानसभेची जी निवडणूक आहे या विधानसभेच्या निवडणुकीला गेल्या पाच वर्षामध्ये या लोकांनी जे राजकारण केलं महाराष्ट्रात ज्याला आपण गलिच्छ राजकारण म्हणू ते राजकारण लोक विसरलेलं नाही आहेत विसरणारही नाही ज्याला आपण मतदारांशी प्रतारणा करणं म्हणतो आपण ती प्रतारणा या महाराष्ट्रामध्ये झाली आणि ज्या प्रकारचा चिखल महाराष्ट्रामध्ये झाला तो मला नाही वाटत यापूर्वी कधी गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये हो महाराष्ट्रातल्या मतदारांनी कधी बघितलं असेल किंवा विचार केला असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गोष्ट होऊ शकते आणि त्याच्यामुळे मतदार ही गोष्ट विसरलेली नाही आहेत आणि त्या गोष्टींचा राग ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चित काढतील हे मला ज्या मी फिरतोय ऐकतोय बघतोय वाचतोय या सगळ्या गोष्टीत मला जे दिसतंय ते मी तुमच्या समोर मांडलं मला माहिती तुम्हाला काय पाहिजे मला काय पाहिजे आपण नंतर येऊ त्याच्यावर निश्चित जातीयवाद पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण कळलं करें का या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर समाधा पण बोललो या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली म्हणजे जेव्हा पुलोत्थापन झालं तेव्हापासून जर जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे अठ्यात्तरला पुलोस्थापन होणं अठ्याहत्तरला सरकार येणं बरोबर त्याच्यानंतर ते ऐंशीला गेले पुन्हा आल्यानंतर त्यांनी एक्क्याण्णवला हो शिवसेनेचे आमदार फोडले छगन भुजबळ वगैरे पुन्हा फोडाफोडीचं फो, राजकारण केलं त्याच्यानंतर परत मग मला वाटतं पुढचं कोण होतं अनेक असे लोक जे फोडत गेले मग गणेश नाईक फोडले मग नारायण राणे गेले या सगळ्या गोष्टी हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच कालवलं म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती कधी आमच्या संतांची विभागणी कधी आण्णावांनी कधी ओळखली जात नव्हती जातीमध्ये बघितलं जात नव्हतं संत आपल्याकडे संत म्हणून बघितलं जायचं या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता त्याच्यामुळे हे जे जातीच जे जा विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर ते चालून घ्या पण मला असं वाटतं मी जर वेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे कारण हा विषय फक्त काय राजकारण विधानसभा लोकसभे पुरता नाही हा घराघरात शिरलेला विषय मध्यंतरी आपल्याच मार्फत आप मी कुठची एक क्लिप बघितली त्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आता आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाही किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही आम्ही घर घरी जाणं सोडून दिलं हे असलं घाण वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं हे सगळं सुरू झालं तेव्हापासून बोला मी बोलतो ना तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते कळलं का मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला हा तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते मी बोलिन त्याच्यावरती हा मी स्वतःहून तुम्हाला सांगेन ते मराठा आरक्षणाचा विचार म्हणून मला हेच हे जे आहे ना हे कळलं का ह्याचा ह्या ह्यामुळे सत्यानास झालाय सगळा ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या हेही मी जाहीर केल्या होत्या नाही करत आहेत अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत एकच मिनिट समजा त्यांना काही प्रश्न विचारायचे म्हणजे माझी मान हे बघा मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मतं आहेत कळलं का एकदा ही गोष्ट झाली वारंवार कशी होईल

याच्या आधी केलं असे दर वेळेस अतिशय पोटतिडकीने आवाहन करता की माझ्या हाती सत्ता द्या महाराष्ट्र तुझा सारखा सदर यापूर्वी पण तुम्ही हे आवाहन केलं पण तरी देखील तुमच्या हाती सत्ता देत नाही देतील ना मला असं वाटतं बावन्न सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय जेव्हा जनसंघ होता ना तेव्हापासून ते पण हेच सांगत होते दोन हजार चौदा ला आली हातात सत्ता वेळ लागतो ती संपली ना हवेत आता आता विषय विषय विधानसभेचा आहे ना निघाली असं म्हणालो मी मला बरोबर बोलतो ना मी हा मी निघाली असं म्हणालो मी लोक खूप हुशार येतो पण याचा अर्थ ते मतदान करतील असं होत नाही मला अजूनही आठवतरी मला सांगितलं प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाहीये पण कोल्हापूर मध्ये दरवाज्यावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात तर तिकडे तीन चार पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान केलं त्याच्यामुळे मी मला हा विषय बोलायच होता मला मला समजलं नाही आता ती बदलापूरची जी घटना आहे आमच्या पक्षातल्या महिला सेनेने ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आली पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही आणि खरं बघायला गेलं तर तुमच्यासाठीची ही रोजची बातमी असायला पाहिजे म्हणून मी आता एक काही आकडेवारी आणली वाचून दाखवू ही माहिती आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोची ओके गेल्या काही वर्षात शासनाने अनेक योजनांच्या घोषणा करूनही त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही महिलांवरच्या अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे देशात मग मी हे तुम्हाला सांगतो हे सव्वीस तारखे काय सव्वीस तारीख का? आता भारत बंद करणार होते ना, ना। आज आज महाराष्ट्र बंद हा त्यांनी ज्यांनी हाक दिली ना त्यांच्यासाठी पण आहे आणि अत्याचारांसाठी पण आहे महिलांवरती अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे देशातल्या सर्वात प्रगत राज्याची राजधानी मुंबईमध्ये आज महिला आणि मुलींना सुरक्षित वाटत नाही आकडेवारी इतकी वाढते आहे की आपल्या राज्याची तुलना ही सतत उत्तर प्रदेश आणि बिहारशी केली जात आहे दोन हजार तेवीस चोवीसच्या आकडेवारीनुसार राज्यात महिला तरुणींचा विनयभंग आणि छेडछाडीचे सर्वाधिक गुन्हे मुंबईत नोंदवले गेले आहेत त्यापाठोपाठ पुणे आणि नागपूर शहराचा क्रमांक आहे यामध्ये समाज माध्यमांवरून होणाऱ्या प्रकरणांचाही समावेश आहे आता इथे खाली त्यांनी डेटा दिलेला आहे महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा वाढता आलेख अत्याचार कोणकोणते तर बलात्कार अपहरण हुंडाबळी नातलगांकडून होणारे अत्याचार विनयभंग लैंगिक अत्याचार ट्रॅफिकिंग म्हणजे अनैतिक व्यापार आणि इतर याच्यामध्ये दोन हजार सतरा या वर्षात महाराष्ट्रामध्ये चार हजार तीनशे वीस बलात्कार झालेत दोन हजार अठरा मध्ये चार हजार नऊशे चौऱ्याहत्तर बलात्कार झालेत था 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 था। दोन हजार एकोणीस चोपन्न हजार नाही पाच हजार सॉरी पाच हजार चारशे बारा बलात्कार झालेले दोन हजार वीस हे कधी लागलं आपल्याकडे लॉकडाऊन मार्च वीस दोन हजार वीस दोन हजार वीस मध्ये चार हजार आठशे सेहेचाळीस बलात्कार आहेत दोन हजार एकवीस पाच हजार नऊशे चोपन्न दोन हजार बावीस सात हजार चौऱ्याऐंशी आणि दोन हजार तेवीस सात हजार पाचशे एकवीस एवढी बलात्कारची प्रकरणांची नोंद पोलीस स्टेशनला आहे एक खालची आकडेवारी तुम्हाला पाहिजे सर मी तो हा देतो तुम्हाला देतो मी सगळ्यांना तुम्ही पुढे महाराष्ट्रातल्या या आकडेवारीनुसार इथे दर तासाला एक गंभीर गुन्हा नोंदवला जातो अर्थात हे झाले केवळ नोंद झालेले गुन्हे नोंद न करता आलेले गुन्हे यापेक्षा खूप जास्त असतील नॅशनल क्राईम रेकॉर्डच्या ब्युरोच्या नुसार दोन हजार बावीसच्या नुसार आकडेवारीनुसार महाराष्ट्रात उत्तर प्रदेशच्या खालोखाल महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे समोर आली आहेत महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या कालावधीत अठरा वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या एक लाख आठशे बेचाळीस प्रकरण आहेत शहाजी जगताप यांनी ही जनहित याचिका मुंबई हायकोर्टात दाखल केली होती या याचिकेच्या सुनावणी दरम्यान ही आकडेवारी समोर आली बीड आणि सांगली आता गंमत बघा बीड आणि सांगली येथील महिला ऊसतोड कामगारांच्या नकळत गर्भाश गर्भाशये काढली जायची अनेक प्रकरणे समोर आली आहेत कामामध्ये सुट्ट्या पडू नयेत म्हणून त्यांच्या आरोग्याशी असा खेळ सुरू आहे या जो दोन जिल्ह्यांमध्ये आत्ता मला असं वाटतं की तुम्ही हे आज जे रोज एक प्रकरण येते रोज काय तासाला यायला पाहिजे ना म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला किती अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत आहेत आणि मला फक्त एवढंच म्हणायचं की जे इतके दिवस दाखवले जात नव्हते हे आता एक बदलापूरचं प्रकरण आलं अत्यंत दुर्दैवी या ठेचलेच पाहिजे लोकांना आणि ह्याच कारण आपल्याकडे अजून कठोर कर... शासन किंवा कठोर कायदा या बाबतीत होत नाही म्हणून मग आता साधी गोष्ट आपण बघूया त्या कोण दिल्ली ते दिल्लीत प्रकरण झाले होते निर्भया प्रकरण त्या निर्भया प्रकरणामध्ये त्या लोकांना कोण कळले कशा प्रकारचा बलात्कार झाला हेही कळलं किती विघरून प्रकारे झाला त्याला फाशी कधी झाली किती वर्षांनी झाली आता एवढा जर समजा एका केसला जर डिले होत असेल यांचं काय करायचं मला जरा सांगा प्रश्न असा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी जे आज बंद पुकारला होता ना ज्यांनी त्यांच्याही काळात आहेत हे घेऊन बसलेत ते आपल्या हात काय करायचं त्यांचं काय करायचं त्यांचं कोणाला सपोर्ट मिळणार <मेंना? laughs> काय म्हणून देतील ते माझ्या संकल्पना सगळ्या वेगळ्या आहेत या बाबतीतल्या ज्या माझ्या मांडून झालेल्या आहेत आणि त्या मी पब्लिकली मांडल्या आहेत प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडलेल्या आहेत त्या मला असं वाटतं तुमच्यापर्यंत आल्या असतील आहेच ना सगळे जण हळूहळू पसरतात अनेक भागांमध्ये महाराष्ट्र नाही रे बाबा मला हिंदी माझं अरे नाही रे बाबा नकोस नाही नाही मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे ढिले करून चालणार नाही लोकांना कामाला लावा ना लोक काबं मागत आहेत ना फुकटचे पैसे नाही मागत शेतकरी फुकटची वीज नाही मागत आहे त्या विजे मध्ये खंड नको एवढच मागतोय तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या तर समजून घ्या तुम्हाला मत हवीत म्हणून तुम्ही वाटेल ते फ्री म्हणजे कोणाचं आहे ते लोकांचं आहे आता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना असं कसं करून चालेल तुम्हाला मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत असंख्य जॉब्स आहेत महाराष्ट्रातील पोरं करू इच्छितात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांचे परवाने दिले जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही ही कुठची पद्धत साठी धोकादायक आहे ते बघा त्या सगळ्या गोष्टींच त्याला एकच कारण नसतं मध्य प्रदेशामध्ये यश मिळालं किंवा फक्त त्या लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं त्याला अनेक कारण असतील अनेक विविध कारण असतील त्याला ती पण तपासली पाहिजेत ना ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं

पैसे कुठे सरकारकडे त्याच्यामध्ये अजित दादांनी पण सांगितलं नाही का निवडून दिलं तर आज पुढचा तसं होणार नाही ते किती तुम्ही पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत तर कशावरती पहिल्या हفته चेक नाही

मी तुम्हाला आता मी आता माझ्या पदाधिकाऱ्यांशी बोलवतो ती एक गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो साधारणपणे एकोणीशे पंचवीस साली आर एस एस ची स्थापना झाली बरोबर बावन्न साली जनसंघ स्थापन झाला परंतु या विदर्भामध्ये किंवा बाकी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस एक एक काँग्रेसच होती नागपूरात हेडक्वार्टर आहे त्या नागपुरामध्ये भारतीय जनता पक्षाला जम बसवायला किती वर्ष गेली हो तुम्ही काहीतरी राजकीय पक्षांचा अनालिसिस करून माझ्याशी बोलणार आहात की नाही बोलणार आहात अं मग मला हे प्रश्न विचारू नका ना फालतू त्याला <laughs> काय अर्थ नाही ना मी येत जाईन भेटत जाईन आपण खायला जाऊ बाहेर जेवायला जाऊ खाए

जिथे जिथे असेल ना निवड नियो, निवडून येण्यासारखं असेल तिकडे ह्या निश्चित गोष्टी करू त्याचा काय प्रश्नच येत हा बघा मी तुम्हाला सांगतो दोन हजार साली दोन हजार नऊ साली आम्ही जवळपास दोनशे तीस ते दोनशे चाळीस जागा आम्ही लढवल्या होत्या आणि दोन हजार नऊ ला साधारणपणे यावेळेलाही आम्ही साधारणपणे सव्वा सव्वा दोनशे च्या आसपास आम्ही जागा लढवू दोनशे सव्वा दोनशे आत्ताच सांगू <laughs> सगळ्यांसमोर पेपर उघडा करू आता असं थोडी राजकारण असतं मला देखील न... मला काही देणं घेणं नाही गोष्टींशी मला माझ्या पक्षाशी देणं घेणे मी पुन्हा तेच सांगितलं ना राजकीय पक्षांचा एकदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर आपण मायाशी बोला अटलजींच्या भाषणाला आणि बाळासाहेबांच्या भाषणाला देखील प्रचंड गर्दी व्हायची त्याच्या सीट नाही यायच्या त्याला एक काळ जावा लागतो त्याला एक वेळ जावा लागतो कळलं का कुठचंही वर्तमानपत्र आणि कुठचंही चॅनल पण असंच गंमत म्हणून उभं राहत नसतं तुम्ही युट्यूब बोलत राहायला किती काळ गेला जरा एकदा तपासून घ्या

युआर गुड लुकिंग असं म्हणायचं तुम्हाला माझी तर इच्छा आहे माझी आता नागपूर सारख्या शहरामधनं अनेक तरुण माझ्याबरोबर यावेत माझ्याबरोबर बरोबर सहकारी म्हणून माझ्याबरोबर कधी काम करावं अशी माझी इच्छा आहे आणि तुमच्यापैकी अनेकांना जर इच्छा असेल तर आपण यावं मी तुम्हाला मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आमच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही आमचे पक्षाचे टीम्स पाठवलेले आहेत आणि ते ह्या गोष्टींचा अनालिसिस करून माझ्यासमोर आले कळलं का उघडपणे सांगू मी एकदा मला एकदा तुमच्या ना चॅनलची जेव्हा तुमची मीटिंग असते ना ह्याला काढायचा ह्याला घ्यायचा वगैरे मला एकदा बसवाल अंतर्गत गोष्टी सांगायच्या सगळ्या तुम्हाला चला बस झाली <laughs> <laughs>